रात्री नवरा, दिवसा सासरा, भयंकर Sharirsambandh. आजच्या या क्राईम स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे मित्रांनो. ठाणे जिल्ह्यातील एका छोट्याशा गावात सई नावाची 22 वर्षांची मुलगी नव्याने लग्न करून आली होती. नवरा रोहन बाहेरच्या शहरात नोकरी करत असे, म्हणून महिन्यातून फक्त 2-3 दिवसच घरी राहायचा. त्याची बायको सई आणि तिचा सासरा देवनाथ एकटाच घरात राहायचा. सुरुवातीला सासरा शांत, साधा वाटत होता, पण वेळ जसा जसा जात गेला तसं त्याचं वागणं बदलायला लागलं. नजरा लांबू लागल्या, बोलण्यात अनैसर्गिक जवळीक आली आणि घरात कुठेही सई एकटी दिसली की तो तिच्या भोवती फिरू लागला. रात्री फोनवर नवरा गोड बोलायचा, पण दिवसा सासऱ्याची नजर धोकादायक होत चालली होती. एका दिवशी सासऱ्याने दार आतून लावून सईला कोपऱ्यात अडकवलं. धमकी दिली.
तुझ्या माहेरी सांगितलंस तर तुझ्या नवऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करीन. गावात माझं कोणीही काही करू शकत नाही.
सई हादरली मित्रांनो. ती नकार देत होती, पळण्याचा प्रयत्न करत होती, पण सासरा फक्त एकच गोष्ट मागत होता, अधिकार, ताबा आणि नियंत्रण. त्या दिवशीचा तो प्रसंग तिच्या आयुष्याचा सर्वात मोठा मानसिक आघात ठरला. सासरा सईवर जबरदस्ती करत राहिला. रात्री नवरा फोनवर गोड बोलायचा, दिवसा सासरा धमक्या द्यायचा. सईचे डोळे रिकामे होऊ लागले. तिचं मन जळत होतं. ती तुटत चालली होती. शेवटी एक दिवस तिने साहस करून तिच्या नवऱ्याला सर्व सांगितलं. पहिल्यांदा रोहनने विश्वास ठेवला नाही. त्याला वाटलं सईच काहीतरी गैरसमज करत असेल. पण सई हुशार होती. तिने सासऱ्याचे ऑडिओ रेकॉर्डिंग दाखवले, ज्यात तो तिला धमक्या देत होता, जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होता. रोहनच्या पायाखालची जमीन सरकली मित्रांनो. त्या रात्री अचानक रोहन घरी परतला. सासऱ्याला सईवर हात टाकण्याच्या प्रयत्नात त्यानं रंगेहात पकडलं. घरात गोंधळ निर्माण झाला. ओरडणं, धक्कादायक सत्याची कबुलीही झाली. रोहनने पोलिसांना बोलवलं. गावात मोठा गदारोळ झाला. सासऱ्याला अटक झाली. त्याच्यावर स्त्रीचा छळ, मानसिक शोषण, धमकी देणे, तिच्या प्रतिष्ठेचा भंग करण्याचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यातून केस दाखल झाली. सईचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं, पण तिने भीतीवर मात करून आवाज उठवला, म्हणूनच ती वाचली मित्रांनो. मित्रांनो, या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.